राम राम मंडळी. काल भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान वांगी इथं संपन्न झालं. जबरदस्त मैदान झालं खऱ्या अर्थानं. पण काल पण व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता, परवा पायऱ्या कळाल्यानंतर सुद्धा वेळ नव्हता की आज आपण काहीतरी व्हिडिओ बनवावा. कारणही तसंच होतं, शिवजयंतीचा महोत्सव होता आणि या संदर्भात आम्ही राजगडला गेलो होतो, त्यामुळे हा व्हिडिओ करण्याचा एक थोडा अट्टहास होता, तो थोडा बाजूला सारावा लागला होता. नक्कीच शिवजयंती प्रत्येकाने साजरी केली असेल, त्यामुळे नक्कीच शिवजयंतीच्या सर्व म्हणजे जे शिवप्रेमी असेल त्यांना मनापासून शिवजयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, कालच्या वांगी मैदानामध्ये जबरदस्त लढती आपल्याला गटाला बघायला मिळाल्या, जबरदस्त लढती सेमीफायनलला बघायला मिळाल्या आणि फायनलला सुद्धा जबरदस्त लढत झाली. आणि या लढतीमध्ये खरंच आपण असं वारंवार म्हणतो की bailgada शर्यतीला चांगले दिवस यायला लागलेत आणि रोज कोणते ना कोणते तरी नवीन चेहरे उदयास यायला लागलेत. कालचं मैदान गाजवलं toofan आणि sundar या जोडीनं, तांबवेकरांचा sundar आणि त्याच्या जोडीला दादा सरकार पंढरीशेठ फडके यांच्या नावावर जो पळतो तो toofan, toofan आणि सुंदरनं कालचं मैदान खरंच जबरदस्त गाजवलं. खऱ्या अर्थानं अंधार झालेला, त्यामुळे होतं काय होतं की बऱ्याचशा गाड्या लॉबी झाल्या, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला वजीर होता कडेपूरकरांचा, ती गाडीसुद्धा लॉबी झालेली. गाडी जबरदस्त पडलेली bakasur आणि वजीरची पण गटाला आणि सेमीला ही जबरदस्त ताव दाखवत गाडीने काढला. पण आज जेव्हा अंधार झाला की बऱ्याचशा गाड्या लॉबी झाल्या, त्यामध्ये चौथ्या चार गाड्या लॉबी झालेल्या, त्यामध्ये bakasur आणि वजीरची गाडी होत्या. अजूनही बऱ्याचशा गाड्या होत्या ज्या लॉबी झाल्या, ज्याच्यामुळे चार गाड्यांना उत्तेजनाचं बक्षीस मिळालं आणि बाकीच्या तीन गाड्या होत्या त्यांना साधा म्हणजे बक्षीस मिळाली, दुसरा पहिला, दुसरा आणि तिसरा, ज्यामध्ये toofan आणि सुंदरनं खऱ्या अर्थानं बाजी मारली. मैदानं चांगल्या पद्धतीनं व्हायला लागली, त्यामुळेच नवीन नवीन चेहरे उजेडात यायला लागले, त्या नक्कीच लढती रंगत जाणार आहे त्या. आणि म्हटलं जातं ना, प्रत्येक bailgada मालकांचा एक दिवस येतोच येतो, फक्त तुम्ही मेहनत करणं सोडलं नाही पाहिजे. आणि नक्कीच कालचं toofan आणि सुंदरची लढत बघून नक्कीच असं वाटतं की कितीही रती महारथी जरी असले तरी तुम्ही जर तुमचं सातत्य ठेवलं तर नक्कीच एक दिवस तुम्हाला गुलाल मिळणार आणि तो पण हक्काचा मानाचा गुलाल मिळणार, यात काय वाद नाही मित्रांनो. तसंच कालचं मैदान झालं, अजूनही चांगली चांगली मैदान आता सुरू होतील, कारण यात्रेचा पिरियड सुरू होतोय म्हटल्यावर यात्रेच्या पिरियड म्हटलं की चांगली चांगली मैदानं, मानाची मैदान असतील, पारंपरिक मैदान असतील, ते रंगायला लागणार आहे ती. कालचं मैदान कसं झालं, जी गाडी होती toofan आणि सुंदरची गाडी कशी पळाली ते पण कमेंट करून सांगा. आणि आपल्या सगळ्यांचा लाडका जो bakasur आणि वजीरची गाडी कशी पळाली ते पण कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच त्याच्यानंतर बक्षीस जरी घेतलं असेल, थोडंसं वाईट वाटलं असेल, पण नक्कीच bakasur पुढच्या मैदानामध्ये अजून चांगला कमबॅक करेल आणि आपल्याला चांगल्या प्रकारे पळताना दिसेल. कारण मागच्या झालेल्या भुईंच्या मैदानामध्ये पण थोडासा एक बॅकफुटला गेला होता bakasur, तो पुढच्या मैदानात सगळी कसर भरून काढला असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. राम राम, चला.